वर्ष 2019 ते 2020 मध्ये भर कोरोना काळात सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, नगर परिषद अचलपूर यांच्या संकल्पना निर्मित ऑक्सीजन पार्क भावी पिढीचा विचार करून तयार करण्यात आला होता. सुरुवातीला अनेक अडचणींचा सामना करत आज सामान्य नागरिक, विद्यार्थी, पोलीस भरती विद्यार्थी, वृद्ध यांना कुठेही चालता फिरता येणारे अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठे प्राणवायू स्रोत तथा दुर्मिळ आयुर्वेदिक वनस्पतीचे आकर्षण ऑक्सीजन पार्क निर्माण झाले आहे. ऑक्सीजन पार्कला आज पावेतो मुख्य अभियंता, प्रादेशिक जिल्हाधिकारी, कमिशनर, DFO, SDO अनेक मोठमोठे अधिकारी यांनी भेट देऊन रेताळ जमिनीमध्ये तयार झालेल्या या ऑक्सीजन पार्कची प्रशंसा राज्य शासनपर्यंत पोहोचत केली आहे. आज राजा शिवाजी महाविद्यालयामधील शेकडो विद्यार्थी व शिक्षकांची भेट घेऊन प्रत्येक वृक्षविशेष माहिती आवर्जून जाणून घेतली. यावेळी आदिवासी पर्यावरण संघटनेचे वनश्री अध्यक्ष योगेश खानझोडे, संजय डोंगरे व शिक्षक वानखडे यांनी चिमुकली मुले यांना मार्गदर्शन करत वृक्षाचे महत्त्व, उपयोग सांगत फक्त फोटोसाठी रोपटे लावू नका तर त्याचे वटवृक्ष करा, संगोपन संवर्धन करा असा संदेश दिला. यावेळी राजा शिवाजी महाविद्यालयाचे प्राध्यापक किटुकले, गारोडी, वानखडे, एकोणकार, कुबेटकर, दिवाण यासह सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते.
पिंपळ म्हणते याले. काय म्हणते? देव पिंपळ, पारस पिंपळ. पिंपळच्या प्रजातीचे दुसरं झाड आहे. त्याचं पान मोठं राहते, त्याचं पान छोटं राहते. याला काय म्हणते? पारस पिंपळ. बेलपत्र सगळ्यांना माहिती आहे. शंकरजी वाहता एक लोटा जल, बेलपत्र सारी समस्या होतं हल. याले हिंदीमध्ये विधारा म्हणते. गँग्रीन, ज्याचं कधी काही खांदा गिंदा फ्रॅक्चर असन किंवा काही दुखापत असन, सुजन असन, त्याच्यावर हे पान खूप कामाचं आहे. ज्याला गँग्रीन असन, ज्याचं गँग्रीन बसत नसन, याचा रस जरी पिळला त्याच्यावर तर गँग्रीन 8 दिवसात बसते. आणि हे छोट्या पाण्याची आम्ही डाळ भाजी बनवून खातो, मोठ्या पाण्याची बेसनवडी आठवड्यातून 2 वेळा. याचे जे फुलं आहे आणि याचे जे फळं आहे ते शुगरवरही काम करतात. हे म्हटलं म्हणजे दिव्य वनस्पती आहे, ज्याच्याकडे तुम्हाला विधारा म्हणून तुम्ही टाकले याच्यावर यूट्यूबवर, तर विधारा तुम्हाला याचं पूर्ण बहुगुण जे आहे सर्व महत्त्वाचे लक्षात येऊन जाईल.
सर्व भाऊगुण माहीत होऊन जाईल. याला विधारा म्हणते. हा वेल आपण प्रत्येक ठिकाणी लावलेला आहे, तर जेणेकरून नागरिकांच्या जे आपले गोरगरीब असन त्यांच्या कामात येऊ. त्याची भाजीसुद्धा होते. त्यानंतर याचं मल्टीपर्पज उपयोग आहे. तुमचं काय म्हणते बा, गँग्रीन असेल, सुजन असेल, फ्रॅक्चर असेल किंवा जखम रक्त थांबत नसेल, त्याचा रस टाकून द्यायचा, रक्त थांबते यानं.
हा बेटा, गँगरिंग सांगतो काय गोष्ट असते. समजा माझ्या पायाच्या बोटाला एक जखम झाली, ती जखम कधीच बसत नाही आणि मग ती वाढत वाढत जाते, शेवटी बोट कापावं लागते, पुन्हा ते चालू होऊन जाते. असं करत करत कित्येक लोकांच्या शरीराची अवयव डॉक्टर गँगरिंगमुळे कापून टाकतात. अनेकांनी पाय गमावले, हात गमावले, असे असे.
पायापासून तो
तर त्या गँगरिंगवरती उपाय म्हणजे आपल्या आयुर्वेदामध्ये खूप काही गोष्टी फार पूर्वीपासून दिलेल्या आहेत, त्यापैकी एक महत्वाचं झाड
समुद्रशेष. हा, जसं तुम्हाला खंडू चक्का माहीत असेल, खंडू चक्क्यापेक्षाही ते महत्त्वपूर्ण आहे.
हा वरती पैसे मोजावे लागतात, मग आत प्रवेश मिळतो.
हे बघा, हे झाड बघितलं कशाचं आहे?
आता तर सांगितलं मला.
हे उंबर,
हा.
हे उंबरचं झाड आहे. कशाचं झाड आहे? उंबर. याचं आपल्या हिंदू धर्मात खूप मोठं महत्व आहे. हिरण्यकश्यपचा ज्यावेळेस
होते. पंकज साबूसह रुपेश बाजपेयी, vidarbha news, परतवाडा.